एक असते चिंकी आणि एक असतो गट्टू. दोघं बहीण भाऊ असतात आणि ते शाळेमधून घरी येत असतात. घरी येत असतात रस्त्या रस्त्यानं गट्टू काय म्हणतो चिंकीला, चिंकी तुझी किती मजा आहे, चॉकलेटही तुलाच मिळाले आणि गिफ्टही तुलाच मिळाले, तू मला राखी बांधली तर, आणि मला तर काहीच मिळालं झाले, मी तुझी रक्षाही करायला पुन्हा, चॉकलेटही तुला, गिफ्टही तुला आणि तुझी रक्षा पण मीच करतो. मग रस्त्यानं चालत चालत जातात, एका जागी कुत्रं दिसते त्यांना. मग कुत्र्याला भीती वाटते गट्टूला, चिंकीच्या मागं जाऊन लपते. चिंकी मला भीती वाटायली कुत्र्याला, आणि मागे मागे जात राहते. मागे मागे गेलं कुत्रं, माणूस भिऊ लागले की कुत्रं भुकते भुकते, कुत्रं त्याला भॉक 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 करते गट्टूला, त्याला जास्तच भीती वाटते. मग चिंकीला म्हणते, चिंकी कुत्र्याला हे कर, मार म्हणते. मग चिंकी एक काटूक घेते आणि कुत्र्याला हुसकून लावते आणि मग दोघे जण घरी येतात. मग घरी येऊन पण गट्टू तसंच म्हणत असते. मग चिंकी म्हणते, मी तुझं रक्षण करते ना, मी कुत्र्यापासून तुझं रक्षण केलं की नाही, असं म्हणते चिंकी, आणि तू पण मला राखी बांधायला पाहिजे म्हणते. मग तिचे मम्मी पप्पा पण म्हणतात हो बरोबर आहे म्हणतात चिंकीचं. बहिणीने भावाला बांधायची आणि भावानं पण बहिणीला राखी बांधायची. मग तिचे पप्पा बाजारात जातात, सगळं आणतात, मिठाई, राख्या, त्यांना गिफ्ट पण आणतात, सगळं साहित्य आणतात. मग पिंकी आणि गट्टू खूप नाचतात, उड्या मारतात. तुम्ही मारता का नाही गिफ्ट आणल्यावर? तुम्हाला राखी पौर्णिमेला आणलं होतं का मिठाई घरी? गोड गोड खाल्ले की सगळ्यांनी? हा, मग तसं म्हणलं ना, मग गट्टू पण चिंकीला राखी बांधतो आणि मग त्याला पण तिची बहीण पण रक्षण करते ना भावाचं, आणि भाऊही करतो बहिणीचं. मग सकाळी दोघं जण शाळेत जातात आणि सगळे मुलं असे प्रार्थनेला उभं टाकलेले असतात शाळेतले फ्रेंड त्यांचे. मग सगळेजण बघतात तर चिंकीच्या हाताला राखी आहे. सगळे मुलं म्हणतात, चिंकी तुला कसं काय राखी, बहीण तर भावालाच राखी बांधते, तुला कोण बांधली राखी? मग ती म्हणते, मी पण गट्टूची रक्षा करते म्हणून गट्टून मला राखी बांधली. मग दुसरा मित्र म्हणतो, गट्टू मी तुझी रक्षा करतो ना कधी कधी, असं म्हणतो, तू मला नाही राखी बांधली. मग गट्टू काय म्हणतो, बहीण भावालाच राखी बांधते आणि भाऊ बहिणीला, बहीण भावाचा सण आहे, मी तुला मी फ्रेंडशिप डेला बांधतो ना म्हणे. फ्रेंडशिप डेला बांधतात की नाही मित्र? असं म्हणून मग सगळे ते आनंदानं राहतात. टाळ्या वाजवा.